Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने वाटण न वापरता दात्री ढोम्यांचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं ह्या दात्री ढोम्यांचं कालवण बनवण्यासाठी ही बघा ही चार लहान मोठी अशी दात्री ढोमी घेतली. तुम्ही बघू शकता ही दात्री ढोमी अशी सिल्वर कलरची असतात, कारण का नॉर्मल जी ढोमी असतात तो थोडा येलो कलर असतो. आणि हे बघा अगदी ताजी ढोमी आहे ती, तुम्ही बघू शकता. हे बघा. आणि नंतर ह्याच्यासाठी आपण तीन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, चार हिरव्या मिरच्या. ह्याच्यासाठी आपण वाटण नाही वाटणार म्हणून चिंच यूज करतोय. अगदी चमचाभर चिंच पाण्यात भिजत घातले, एक चमचा हळद, तीन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ही दात्री ढोमी कशी कापायची ते मी दाखवते. पूर्ण ह्याची आपण खवलं पहिला काढून घेऊया आणि हे साईडचे फिन्स आहेत ते पण काढून घेणार आहे. हे बघा पूर्ण ढोम्याची आपण खवलं काढून घेतलीत. आता ह्याचं डोकं आहे ते कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर असं घरी कापता येत नसेल तर तुम्ही बाजारातनंच त्या ताईंकडनं किंवा मावशींकडनं कापून आणली तरी चालू शकते, पण आम्ही नॉर्मली ही लहान मच्छी आहे ती घरीच कापायला आणतो. हे असं हाताने पूर्ण काढून घ्यायचं म्हणजे पोटातली पूर्ण घाण ह्याची निघते आणि आपल्याला हवेत तसे लहान मोठे पीसेस आपण करून घेणार आहोत ह्याचे. हे बघा तुम्हाला बघूनच कळेल किती फ्रेश आहे. आणि हे बघा गाबोळी पण आतमध्ये निघाली आहे. अशाच पद्धतीने सर्व ढोमी मी कट करून घेते. हे बघा सर्व ढोमी आपण कापून स्वच्छ धुवून घेतलीत आणि हे बघा तुम्ही बघू शकता सगळ्या ह्याच्यातच छान गाबोळी निघाली आहे. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलेलं, ह्यात तीन टेबलस्पून तेल घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी लो ठेवते थोडी. तेल गरम झालं की आपण फोडणीला या हिरव्या मिरच्या आणि या लसणाच्या पाकळ्या ज्या आपण चेचून घेतल्यात त्या घालणार आहोत. त्या थोड्याशा परतून घ्यायच्या तेलावर.
लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या अशा तेलावर थोड्या परतून झाल्या की त्यात आपण एक चमचा हळद, तीन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला किंवा फक्त मिरची पावडरमधलं पण हे कालवण बनवू शकता. आता हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचंय आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे कालवण आपण वाटण न यूज करता फक्त मसाल्यातलंच करणार आहोत. मिक्स करून झालं की आपण ही मच्छी जी स्वच्छ धुवून कापून घेतलेली ती ॲड करूया. आणि आता आपण त्यात गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. दीड ग्लास एवढं मी पाणी ॲड केलंय ह्या कालवणामध्ये. अगदी अलगद हाताने आपल्याला ही मच्छी अशी मिक्स करून घ्यायची आहे. नंतर या स्टेजला आपण ही चिंच मी थोडी हाताने त्याला स्मॅश करून घेतली आहे ती ॲड करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम देखील यूज करू शकता. आणि आता चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवून आपण हे सात ते आठ मिनिटांसाठी मच्छी शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कालवण आपलं जवळपास रेडी झालंय. गॅसची फ्लेम मी हाय करते. थोडी कोथिंबीर ॲड करूया आणि एक छानशी उकळी आली की हे कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत. हे बघा, छानशी उकळी आली आहे. आता झाकण देते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली, थोडी वाफ कमी झाली की हे आपण कालवण सर्व करून घेणार आहोत. हे बघा, सुंदर असं वाटण न यूज करता बनवलेलं हे आपलं दात्री ढोम्याचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. साराची कन्सिस्टन्सी पण बघा, अगदी पातळ पण नाही आहे, किती सुंदर आणि सार आपला तयार झालाय आणि कलर पण किती सुंदर आलाय. फक्त आमच्या घरचाच आगरी कोळी मसाला यूज करून. तुम्हाला पण जर मी बनवलेला आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे दात्री ढोम्यांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या दात्री ढोम्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.